दिनकर काळे, राहणार Ganesh Atria apartment, Gulmohar colony, DGP Nagar 2, हे सकाळी 11 वाजता फ्लॅटच्या गॅलरीत पितरांना आघारी देत होते. यावेळी अचानक आगीचा भडका उडाला. त्यात काळे यांच्या कपड्यांनी पेट घेतला. यात काळे हे गंभीर भाजले. त्यांना त्वरित मुंबई नाका येथील खासगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले. मात्र उपचारादरम्यान सायंकाळी 6 वाजता त्यांचा मृत्यू झाला. या संदर्भात अधिक माहिती गणेश एट्रिया अपार्टमेंटमध्ये प्रभारी शशिकांत शार्दूल यांनी दिली आहे.
ती आग लावण्याचा त्यांनी प्रयत्न केला, तर ती आग व्यवस्थित लागत नव्हती, तर त्यांनी आणखी काय तूप वगैरे टाकलं वाटतं आणि गॅलरीत उभे होते. गॅलरीचा दरवाजा पण त्यांनी बाहेरून बंद केला होता आणि पश्चिम दिशेला असल्यामुळे अचानक हवेचा झोत आला आणि भडका घेतला. त्या भडक्यामध्ये त्यांचं पूर्ण शरीर जवळजवळ 90% बंद झालं. आणि दुर्दैवाने की आम्हाला मेडिकल असिस्टंट पण फार उशिरा मिळालं. ॲम्ब्युलन्स यायला जवळजवळ 50 ते 55 मिनटं चालले आणि त्यामुळे जे आहे साधारणतः काल संध्याकाळी 7, 7:15ला त्यांची प्राणज्योत माळवली.
Lokshastra न्यूजसाठी बंटी आडाव, nashik.